नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना कच्च्या केळ्याचे कोफ्ते बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ना 2 कच्ची केळी घेतली आहेत. याचा थोडा पुढचा भाग कट करायचा आहे आणि मागचा भाग थोडा कट करायचा आहे आणि मधून फक्त एकाचे 2 केलेले आहेत मी. इथे आपण कुकरला लावणार आहोत आणि अगदी 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. आधी केळी चांगली धुवून घ्यायची आहेत. आणि शिजण्यासाठी पाणी टाकायचं थोडं. इथे मी ना कांदा टोमॅटो घेतलाय, थोडी कोथिंबीर आहेत आणि कोथिंबीरीची देठं पण घेतलेली आहेत. मी इथे 3 मिरच्या घेतल्यात, त्यातली एक मिरची आपण नंतर टाकणार आहोत. आणि 2 मिरच्या घ्यायच्यात, आलं घेतलंय आणि लसूण घेतलंय. हे तुम्ही मिक्सरला बारीक पण करू शकता, एकदम पेस्ट, पण मी इथे कुटणार आहे, जाडसर जरा वाटून घेणार आहे. हिरव्या मिरच्या बघू शकता एकदम छोट्या आहेत आणि 2च घ्यायच्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. लसणाच्या पाकळ्या मोठी साईज आहे त्यामुळे इथे मी 7-8 घेतलेल्या आहेत, बाकीच्या ठेवते. हे ना जाडसर कुटून घेऊया. इथे मी ना 2 शिट्ट्या करून घेतल्यात. आपण ही केळी आहेत ना काढून घेऊया. गरम आहे, थोडं गार पाणी टाकून घेते. इथे केळ्याला ना सुरीने फक्त एक असं मध्ये चीर द्यायची आहे सालीला. आणि हे बघा सहज निघतं. आपण हे सगळी साली काढून घेऊया. आपण सगळ्या साली काढून घेतलेल्या आहेत. केळी आहेत नाही स्मॅश करून घ्यायचे. केळी गरम आहेत त्यामुळे काहीतरी असं चमचा वगैरे घ्या. केळी आहेत ना छान स्मॅश करून घ्यायची आहेत अशी, किंवा तुमच्याकडे पावभाजी स्मॅशर असेल ना त्याच्याने पण केली तरी चालतील. केळी आपण आहे ना छान स्मॅश करून घेतले. त्याच्यात सर्वात प्रथम आहे ना चण्याचं पीठ टाकायचं आहे. 2 चमचे चण्याचं पीठ टाकणार आहे मी.
चमचा पूर्ण भरून घ्यायचा आहे. माझं पीठ चण्याचं संपलंच आहे, अगदी 2 चमचेच आहे. त्याच्यात थोडी ना बडीशोपची पावडर टाकणार आहे, अगदी पाव चमचा टाकायची. अगदी थोडा ओवा घेतलाय. आपण जे आलं लसूण आणि मिरच्या कुटून घेतलंय ना ते मी 1 चमचा टाकते. आलं लसणाची पेस्ट टाकली ना की आपण एक कांदा टाकून घेऊया. इथे थोडी काळी मिरी पावडर आहे ही टाकते, अगदी थोडी पाव चमचाच टाकायची. इथे थोडे कोथिंबीरीची देठं घेतली आहेत ना ही मी टाकते, थोडी टाकायची. थोडी कोथिंबीर टाकली आहे. आता ह्याच्यात आहे ना मसाले टाकून घेऊया. एक पाव चमचा हळद टाकली आहे आणि अख्खं जिरं टाकते मी इथे. थोडी धना पावडर टाकूया. हे घरचं लाल तिखट आहे, तर तुमच्या आवडीनुसार टाका. तुम्ही 1च चमचा टाकले. इथे तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर तुम्ही आमचूर पावडर टाका एक अर्धा चमचा, पण माझ्याकडे नाही आहे, संपली आहे, म्हणून मी इथे थोडा लिंबू पिळून घेणार आहे. अर्धा लिंबू घेतलाय पण लिंबामध्ये जास्त रस नाही आहे. इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. आणि 1 चमचा तेल टाकूया. चण्याचं पीठ आहे ना जास्त टाकू नका, एका केळ्याला 1 चमचा चण्याचं पीठ घ्यायचं, त्यानुसार तुम्ही घ्या. हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ चांगलं मिक्स झालं ना की थोडं हाताला तेल लावून घेणार आहे आणि ह्याचे ना आपण कोफ्ते बनवून घेऊया. तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता, छोटा मोठा गोल लांबट. तर मी हे अशा प्रकारे बनवते. सिलेंडर टाईप शेप आहे. आपण आहे ना हे सगळे कोफ्ते आहेत ना, हे आकार हे सगळे देऊन घेऊया. इथे मी ना सर्व कोफ्ते आहेत ना बनवून घेतलेले आहेत आणि तेल तापायला ठेवलेलं आहे. आपण हे सगळे कोफ्ते फ्राय करून घेऊया. हे तेल ना छान तापलेलं आहे, आपण इथे कोफ्ते सोडून घेऊया. इथे आपले कोफ्ते आहेत ना सगळे मी तळून घेतलेले आहेत. गॅस बंद करून टाकूया.
आता इथे भाजीला फोडणी देऊन घेऊया. इथे मी ना एक पळी तेल टाकले, त्यात आपण हे एक तमालपत्र घेतले 2, ते टाकून घेते. मिरची आहे ही पण टाकून घेते. कढीपत्ता घेतला आपण टाकूया. हे छान गरम झालं, आता कांदा टाकून घेऊया. कांद्याबरोबर इथे थोडी कोथिंबीरची देठ आहे ती पण मी टाकून घेते. कांदा छान आहे ना लाल करून घेऊया. कांदा ना छान भाजला गेलाय. आता ह्याच्यात आपण आलं लसूण कुटून घेतले ना हे पण टाकून घेऊया. हे पण छान भाजून घ्यायचे. आता इथे टोमॅटो टाकूया, थोडी कोथिंबीर पण टाकून घेते मी. मिक्स केलं ना की ह्याच्यात मीठ टाकून घेऊया आपण, म्हणजे टोमॅटो पटकन शिजेल. आपण आहे ना थोडे मसाले टाकून घेऊया. पाव चमचा हळद टाकली आहे, अर्धा चमचा धना पावडर आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची. इथे मी ना किचन किंग मसाला घेतलेला आहे, हा मी 1 चमचा टाकून घेते. एकच चमचा आहे ह्याच्यामध्ये. संपवर बडीशोपची पावडर आहे, ही एक पाव चमचा टाकूया. काश्मीरी लाल आहे, हे मी 1.5 चमचा टाकणार आहे. हे छान मिक्स करून घेऊया. इथे गॅस कमीच ठेवायचा आहे आणि इथे ना गरम पाणीच टाकायचं आहे. कोमट करून घेतलंय मी पाणी. अगदी थोडं पाणी टाकून हे ना छान मिक्स करून घ्यायचं. आपण जेव्हा कोफ्ते तळतो ना तेव्हा हे ना असे सेपरेट वेगळे वगैरे होत नाही, खूप छान. आणि हे कोफ्ते आहेत ना तुम्ही असे डायरेक्ट पण खाऊ शकता. बघू शकता छान आतपर्यंत शिजलेले आहेत. इथे मी ना दही घेतलंय, आपण दही टाकून घेऊया. मी इथे 3 चमचे दही टाकले. इथे आता आपण ग्रेव्ही करणार आहोत, एकदम सुकी नाही करणार आहोत. आणि जेव्हा केळ्याचे कोफ्ते आपण टाकतो ना तेव्हा केळं पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडं पाणी जास्तच टाकायचं आहे. तुम्हाला एकदम सुकं करायचं असेल ना तर तुम्ही थोडं कमी पाणी टाका. पाण्याला ना एक उकळी आणून घेऊया. इथे ना आमटीला छान उकळी आली आहे. गॅस कमी करून हे ना आपण हे कोफ्ते इथे सोडून घेऊया. एकाचे 2 केले तरी चालतील, असं काही नाही की अख्खे अख्खे सोडायचे. मी 2-3 कोफ्ते आहेत ना तुकडे करून टाकलेत.
अगदी थोडीशी कसुरी मेथी टाकूया आणि थोडी कोथिंबीर टाकूया वरून. इथे कोफ्ते आहेत ना, नंतर जास्त शिजवायचे नाही कारण ते शिजलेलेच आहेत. इथे आपली ना कोफ्त्याची भाजी झालेली आहे. वरून फक्त थोडीशी मी क्रीम टाकणार आहे. नक्की ट्राय करा, खूप छान होते, जरा काहीतरी वेगळं. ही भाजी तुम्ही रोटी, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता किंवा नान, अगदी गव्हाच्या पिठाचं नान केलं ना तरी खूप छान लागते. यावेळी मी विकतची नाही टाकणार आहे, आपण घरी साय काढतो ना ते टाकलं ना तरी चालेल. माझी छान मलाई जमली आहे त्यामुळे मी हीच टाकणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकली तरी चालेल, माझ्याकडे आहे म्हणून मी टाकली आहे. इथे आपण आहे ना गॅस बंद करून टाकूया. एक 2 मिनटं झाले आपण ठेवून घेतलेलं आहे. नक्की ट्राय करा भाजी, खूप छान होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.